कस्टमरने ब्लाऊज आणला होता लहान करायसाठी, 44 साईजचा ब्लाऊज होता, तो 32 साईजचा करायचा आहे. बघू शकता इथं माप तुम्ही 44 साईजचा ब्लाऊज आहे. या 44 साईजचा ब्लाऊज आपल्याला लहान करायचा आहे, तो 32 साईजचा करायचा आहे. गळा देखील याचा खूप मोठा आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता इतका मोठा गळा आहे, तो गळासुद्धा आपण इथं लहान करणार आहोत अगदी झटपट पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने. कटोरीचा आकार खूप मोठा आहे आणि कटोरीचा टक्ससुद्धा खूप पफ आहे, त्यामुळे छोट्या साईजसाठी तो बसणार नाही. डायरेक्ट खालून आपण जिथून कटोरी जोडतो तिथून खालून आपल्याला डायरेक्ट कटिंग करायचं आहे, कारण आपण हुक पट्टी जवळसुद्धा इथं कट करू शकतो, परंतु आपल्याला पुन्हा आय बनवावे लागेल आणि हुकसुद्धा बनवावे लागेल. तर दोन्ही कटोरी आपण ह्या काढून घेतलेल्या आहेत. आता मागच्या गळ्याला बरोबर टाकून घ्यायचं आहे मध्यभागावरती आणि जे टक्स आहे आपले टक्ससुद्धा आपले एक समान आले पाहिजेत. आणि तुम्हाला जितका गळा लहान करायचा असेल तितका इथे तुम्ही करू शकता. इथं मी डायरेक्ट 2.5 इंच गळा लहान करणार आहेत. आता हे सगळं मार्क करून दाखवल्यानंतर आपले कटोरी घ्यायची आहे आणि कटोरीचे जे टक्स आहे तिथं आपण डबल कटोरीला जसा टक्स मारतो अगदी त्याच पद्धतीनं तिला टक्स मारून घ्यायचा आहे. तुम्हाला कटोरीचा पफ जितका कमी करायचा असेल तितका इथं तुम्ही टक्स मारू शकता, परंतु साईड भाग जो आहे तो आपला कमी जास्त होईल, त्यासाठी तुम्ही जिथून आपण कटोरी जोडतो तिथं तुम्ही टक्स कमी दाबायचा आहे, म्हणजे उंचीला कमी पडणार नाही. तर त्या अगोदर मोंढ्याच्या भागाला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपण कटोरी जेव्हा जोडू तो आकार बरोबर व्यवस्थित असा आकार राहील आणि आपल्याला कटोरीला स्टिचिंग करताना कमी पडणार नाहीत. आता इथं गळासुद्धा आपल्याला कमी करायचा आहे. गळा तुम्ही इथं कटिंग करून घेऊ शकता किंवा जास्तसुद्धा दाबून घेऊ शकता. आणि आपण जशी कटोरी साधी जोडतो अगदी त्याच पद्धतीनं पूर्ण माप हे जोडून घ्यायचं आहे. बारीक टाक्यासह पूर्ण शिलाई अशी फिनिशिंगसह मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून झाल्यानंतर वरच्या बाजूने दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर व्यवस्थित जो भाग आपला फिनिशिंगमध्ये दिसतो, कारण आपण मोठा ब्लाऊज छोटा करणार आहोत, तिथं कटिंग केलेली नाही, तर आपण प्रॉपर जी फॅब्रिकची जी कटिंग असते त्या कटिंगमध्ये आणि आपण अशी कटिंग केलेली जी असते तिची फिनिशिंगमध्ये फरक पडतो, त्यामुळे आपल्याला इथं वरच्या बाजूने दाबटीप द्यायची आहे. आता तुम्ही इथं मापूनसुद्धा बघू शकता की आपला भाग लहान झाला की नाही, मेजरमेंट घेऊ शकता. आणि नंतरसुद्धा आपण इथं बाजूच्या शिलाया मारणारच आहोत, तर बघून घ्यायचं आहे अगोदर. आता इथे बघा आपल्याला जितका हवा आहे तितका आपण इथं मारून घेतलेला आहे. आता मागचा गळासुद्धा आपल्याला लहान करायचा आहे, तर दोन्ही शोल्डर एकमेकावरती जोडायचं आहे आणि आपले जे टक्स आहे टक्सवरती टक्स आपला आला पाहिजे दोन्ही, आणि वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बारीक टाक्याची मारायची आहे आणि जो भाग आपला वरचा आलेला आहे तो आपल्याला वरच्या बाजूने प्रेस करून अगदी दापटीप द्यायची आहे. बरोबर जसा गळा आपण बनवलेला आहे अगोदर त्याच गळ्यावरती आपला ही पट्टी आली पाहिजेत अशा पद्धतीनं. आणि खालचा भागसुद्धा एक समान घ्यायचा आहे, खालीवरती येऊ द्यायचा नाही.
आणि सर्व बाजूने दापटीप देऊन घ्यायची. म्हणजे ही पट्टी आपल्या हुक पट्टी जी असते, आपण हुक लावतो पाठीमागं, अगदी त्याच पद्धतीने दिसते आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते. कुठे म्हणणार नाही कोणी की ब्लाऊज लहान केलेलं आहेत. आता इथं मोंडा गोलाईचं माप घेऊन घ्यायचं आहे. परफेक्ट माप असतं आपलं हे फिटिंगचं. आणि 32 साईजसाठी इथं 7.5 इंचावरती मार्क केलेलं आहे. बाईचंसुद्धा दंड घ्यायचं माप टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला फिनिशिंगसह फिटिंग करून घ्यायची आहे, तुम्हाला जितकी हवी असेल तितकी. आणि बाजूचा भाग तुम्ही कट करून घेऊ शकता. बघू शकता आपला सुंदर असा ब्लाऊज इथं लहान करून झालेला आहे आणि हा ब्लाऊज तुम्ही रियूज करू शकता. आता जो कस्टमर आला होता त्या ताईच्या आईचा ब्लाऊज होता, हा नवाच होता, त्यांना गळासुद्धा मोठा झालेला होता, तर त्या घालत नव्हत्या, तर त्या मुलींना इथं लहान करून घेतलेला आहे तिला घालायसाठी. तर तुम्ही असाही तर यूज करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.